एकोणीस मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंगजेबाने वळवत तुळापूर येथे संभाजी राजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजाचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचं तो तुकडे झालेला देह आपल्यात समावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचं ते हृदय जणू तुटत होतं. राजांचे ते शौर्याने भरलेले रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्तांची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचे पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विचित्र अवस्थेतील तुकड्यामध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजांच्या त्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसं आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडला होता की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्यांचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तेथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजांची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, त्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं, त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आवाहन करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली होती. त्या गावातील राहणारी जनाबाई ही परटणीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायची कामं करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. तेव्हा ती धुवायला बसली तेव्हा तिले रक्तानं माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजांचे आहेत. तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तेथे पडलेले आहेत, कारण तिथं तिनं जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्यात, आता अशी आतडं देखील पाण्यात सोडायला लागले. तेव्हा तेथे जवळच असलेल्या मेंढपाळ म्हणाला, हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलांचे म्हणजे संभाजी राजांचे आहेत. काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस. औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्यावर तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागलं. तशीच ती उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलाच्या वाड्याभोवती जमा झाली. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचं रक्त, हाड मांस आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलं आहोत, या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराची आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र गप्प बसावं हे शोभून नाही दिसत. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकाचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजाचं रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे. कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपण पुढाकार का घ्यावा? हे सारे ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र जिद्दीची बाई होती. आपल्या राजांसाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलींच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी त्यांच्या गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राजांच्या आठवणीनं सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं.
हे सर्व पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला आणि आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचे मांस गोळा करून आणलं आणि त्यांना अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला काय करणार? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले, हे आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की येथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडलेले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तेथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजांचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गोंधळ दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. आता मध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालवलं आहे? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मांस घारी गिधाडांनी घेण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर. निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वढू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडले. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झप झप पावलं दिशेने पडू लागली होती. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजीची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. ते पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी त्या नदीच्या किनारी आले. तेथे त्यांनी कुळाचा चुला पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागली. राजाचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पांगोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे.
येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कोणी शेणकोट आणलं, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला होता. राजांची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते. पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीनमालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले. सर्व गाव एकमेकांकडे कुजबुजत होते. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्यानं बोट केलं आणि म्हणाला, हे आम्हा महाराची वतनी जमीन आहे. येथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आमच्या गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदच्या जागेमध्ये सरण रचल्या गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होते. म्हणून दामाजी पाटलाने गावातील तरण्याताठ्या पोरांना तेथे उभे राहून लक्ष द्यायला सांगितलं. अचानक वैरी जर आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडानं प्राण गेले तरीही चालतील, पण अग्निसंस्कार मध्ये अडथळा येता कामा नये, असा फरमान दिला. गोरखनाथ बुवाने बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळकुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकळून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरं रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा. अरं शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली होती. शंभूराजांचे ते गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावसभाऊ. त्या जनाबाईचे, राधाई पाटलीणचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्रात कधीच विसरू शकणार नाहीत. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.